भ्रूण हत्या. आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय, प्रेमाच्या सावलीत मोठं व्हायचंय, प्रेमाच्या सावलीत मोठं व्हायचंय, तुझ्या रूपामध्ये माझं रूप पाहायचंय, तुझ्या रूपामध्ये माझं रूप पाहायचंय, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय. हिरव हिरवी सारी सृष्टी मला पाहायची, हिरवी हिरवी सारी सृष्टी मला पाहायची, शिक्षण सुख दुःखामध्ये तुला साथ द्यायची, सुख दुःखामध्ये तुला साथ द्यायची, शिक्षणाचे पंख लेऊन झेप घ्यायची, शिक्षणाचे पंख घेऊन झेप घ्यायची, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय.
चाकणला ना? चाकणला राहता का तुम्ही? करांडेवाडी.
पाहते मी स्वप्न नवे नको मला मारू, पाहते मी स्वप्न नवे नको मला मारू, कार्टी म्हणून कळीला या दूर नको सारू, कार्टी म्हणून कळीला या दूर नको सारू, वंशवेलीवर मला तुझ्या फुलायचंय, वंशवेलीवर मला तुझ्या फुलायचंय, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय, आई मला तुझ्या पोटी जन्म
चार्जिंग नको वाटतं तिकडं, तुम्हाला इलाज नाही, तुम्ही रहिवासी तब्येतीच्या मानाने लई चलाक आहे. सकाळपासून फोटो काढतोय.
काय म्हणते चित्रपट
घ्यायचाय.
काय आडनाव तुझं?
एचकर एचकर
पाहायचे जग नवे मला जगू
एचकर.
इथं सनत पोलीस चौकी शेजारी, सनत पोलीस चौकी आहे ना
दे, पाहायचंय जग नवे
हा,
त्याच्या शेजारीच.
मला जगू दे, वेळ नाही गेली अजून साद मला दे, वेळ नाही गेली अजून हाक मला दे, येऊन या जगी सारे वृद्धाश्रम पाडायचे, येऊन या जगी सारे वृद्धाश्रम पाडायचे, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय, आई मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचाय.
आप्पा माळवकरांच्या शेजारी.
धन्यवाद.